अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आता तुझ्यासाठी त्या संधी चालून येतील ज्याची तुला इच्छा आहे, अपेक्षा आहे. तू आजपर्यंत तुझ्या व्यवसायात खूप काही हानी पाहिली आहे, पण आता मात्र ती सर्व काही परिस्थिती बदलल्या जात आहे. परिस्थिती आता इतकी सुधारणार आहे. तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचवण्यासाठी देवाने तुम्हाला आशीर्वादित केले आहे. नका घाबरू, कारण देव तुमच्या सोबत आहे. देवाचे कार्य सुरू झाले आहे. तुम्ही तुमच्या अपेक्षा देवाकडे ठेवा, कुणाकडे दाखवू नका, कुणाकडे सांगू नका आणि कुणालाही काही मागू देखील नका, कारण तुमचा देव समर्थ आहे. तुमच्या देवावर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर आत्ताच माझा देव महान. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्यावर विश्वास ठेव आणि तुला जे काही हवे आहे त्यासाठी थोडे परिश्रम घेणे सुरू कर. परिश्रम घेतल्यास तुला ते इच्छित फळ लवकरच प्राप्त होईल. माझ्या योजना तुझ्यासाठी आहेत आणि त्या तुझ्यासाठी असतील. बाळा, मी आज तुला प्रेमाने, आनंदाने आवाज देतो की तू ते करावे जे मी तुला दाखवत आहे, जे तुला सांगत आहे. माझे मार्गदर्शन तुझ्यासाठी मौल्यवान असू शकते. जर तू पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत असशील तर तुझ्यावर आनंदाचा वर्षाव केला जाईल. जर तुम्ही त्या सर्व काही इच्छा पूर्ण करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देवा मला आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, नवीन संधींनी तुमचे जीवन भरल्या जात आहेत. तुमच्या इच्छा, अपेक्षा इतरांना सांगितल्यापेक्षा त्या देवाजवळ सांगा, प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. तुमच्यासाठी धन, संपत्ती आणि सुयोग निर्माण होत आहे. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच देवाची आज्ञा मानून हे आशीर्वाद स्वीकार करा. कधीही तुम्ही एकटे नाहीत, कारण देव प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत आहे. विसरून जा की तुम्ही कधी खूप काही ताण, तणाव आणि संघर्ष पाहिले आहेत. तुझ्या इच्छापूर्तीचा आज दिवस आहे. या 24 तासात तुम्ही तुमच्या जीवनात अतिशय सुख, समाधान आणि आनंद एकत्रित करत आहात, कारण देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देव आज घोषित करतो की तुमच्यासाठी नवीन सुख, समाधान आणि आनंद, प्रगतीच्या दिशा उघडल्या जात आहेत.
थोडं ध्यान कर, चिंतन कर. तुझं नशीब बदलवण्यासाठी, तुझा देव परिवर्तित करण्यासाठी आज तुझ्या पुढे आला आहे. बाळा, एकांतात हा संदेश ऐक. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात. तू ज्या लोकांची माफी मागितली आहे त्यांनी तुला माफ करो किंवा न करो, पण देवाने तुझे कार्य पाहिले आहे. तू केलेले सर्व कृत्य पाहिले आहे. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनेक वेळा तुम्ही अशा लोकांमध्ये गुंतून पडता जिथून तुम्हाला बाहेर पडायचे असे मार्ग तुम्ही शोधू लागता, पण खूप काही कठीण वाटत असताना देव तुमच्यासाठी तुमचे संघर्ष संपवतो. तुम्हाला आनंदित करण्यासाठी उत्सुक असतो आणि तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करावे यासाठी तुम्हाला ते सर्व आनंद देतो ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव खूप काही आनंदित होऊन तुम्हाला ते आशीर्वाद स्वीकार करा असे म्हणत असताना तुम्ही देखील आनंदित असावे. तुमच्या मुखावर ते स्मितहास्य देव पाहू इच्छितो. जर तुम्ही ते स्मितहास्य घेऊन देवापुढे आला आहात तर तुम्ही तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त कराल. इच्छा त्याच प्रगट करा ज्या तुम्ही काही काळातच पूर्ण करू शकता, कारण देव आताच्या तुमच्या ज्या काही प्रार्थना आहेत त्या स्वीकार करत आहे आणि पुढील काळासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. पण तुम्ही जर म्हणाल की प्रत्येक गोष्ट मला आजच प्राप्त व्हावी, तर तसे घडणे अशक्य नाही, पण तुमच्या जीवनासाठी ते कठीण असू शकते. म्हणून देवाकडे प्रार्थना करत असताना, सर्व काही मागत असताना थोडा विचार करा आणि थोडे संयम ठेवा, धीर ठेवा. एक एक सर्व काही मिळत जाईल, पण अट्टाहास धरू नका. काही गोष्टी तुमच्या हितासाठीच चांगल्या आहेत म्हणून देव त्या तुमच्यासाठी देत आहे. तुमचा अट्टाहास वाढू नये असे देव तुम्हाला या संदेशातून सांगू इच्छितात. ज्या काही इच्छापूर्तीचे तुम्ही मार्ग शोधत आहात ते मार्ग तुम्हाला नक्कीच दाखवले जातील आणि तुमच्या जीवनाच्या खूप काही उंचावण्यासाठी देव तुम्हाला जे काही आशीर्वाद प्रदान करत आहे किंवा आज जे काही तुमच्या जवळ आहे ते तुम्ही देवाच्या कृपेने प्राप्त करत आहात. विचार करणे सोडा, चिंता करणे सोडा किंवा थांबवा, कारण विचारात तुमचा खूप काही वेळ जातो आणि त्यामध्ये तुम्ही गुंतून पडता. जर तुम्हाला त्याच्या चिंतांच्या बाहेर पडायचे आहे तर देवाचे नामस्मरण तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. देव तुमची काळजी प्रत्येक प्रमाणे घेत आहे.
तुमचे आरोग्याचे प्रश्न सुटण्यासाठी तुम्ही आरोग्यदायी आशीर्वाद मागत आहात तर नक्कीच तुम्ही ते प्राप्त कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. ऐकणारे खूप काही असे मन शांत होईल, ज्यामध्ये फक्त भगवंताचे स्मरण करेल, जे मन फक्त भगवंताकडे इच्छा प्रगट करेल, इतर कुठेही नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी जेव्हा जेव्हा तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या समस्या सोडवतो, तुला मार्गदर्शन करतो, तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी चमत्कार घडू लागतात. तुम्ही देवाच्या ऊर्जेने भरले जात आहात. देव तुमच्या समस्या संपवून तुमच्यासाठी ते मार्ग उघडत आहे ज्यावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात. जर असाल तर होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. एक अद्भुत शक्ती जी स्वामींची आहे ती स्वामी शक्ती सतत तुम्हाला प्राप्त व्हावी असे तुम्हाला वाटत असताना देव ती शक्ती तुम्हाला प्रदान करतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो. जेव्हा जेव्हा तुमच्या समस्या वाढतात तेव्हा देव तुमच्यासाठी कार्य करू लागतात, कारण तुमची प्रार्थना, तुम्ही जी काही प्रार्थना करता तेव्हा तुमच्यासाठी दरवाजे उघडू लागतात. तसेच काही घडत आहे, तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जात आहेत. तुम्ही प्रेमळ, आनंद आणि आपल्या नात्यात ती उत्सुकता, ते भावनिक संबंध आणि प्रेमळ नाते पाहू इच्छिता. म्हणून देव तुमच्यासाठी ते सर्व काही देणारे आशीर्वाद घेऊन आज तुमच्यापुढे आले आहेत. तुमच्या मनातील भीती, शंका, त्रास आणि खूप काही अशा गोष्टी ज्यापासून तुम्हाला भय वाटते त्या सर्व काही एकत्रित करून देव तुमच्यातून हळूहळू ते समाप्त करत आहे. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, स्वामींच्या संदेशांवर, स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमच्यासाठी मार्ग उघडत आहे, जे मार्ग तुमच्यासाठी अनंत फळ देणारे आहे. जर तुम्ही इच्छित कार्य साध्य करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी चमत्कार घडतील, विशेष आशीर्वाद येत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात सर्वोत्तम प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात, जी काही प्रार्थना देवाला करत आहात ती सर्व काही मान्य होत आहे.
जर तुम्ही अनुभवले असेल की मागच्या वर्षीपासून तुम्ही या वर्षात जेव्हापासून पदार्पण केले आहे तेव्हापासून तुमच्यासाठी जीवन सहज आणि आशीर्वादाने भरलेले आहे, तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही पाहाल की तुमच्या आयुष्यात चमत्कार घडत आहेत. योग्य वेळी योग्य गोष्टी तुमच्याकडे येत आहेत. स्वतःला पूर्णत्व देण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. जेव्हा जेव्हा तुम्ही काहीतरी जीवनात सिद्ध करू इच्छिता तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. जे काही घडणार आहे ते तुमच्यासाठी अपेक्षित वेळेवर घडणार आहे. म्हणून मनातील चिंता, व्यथा आणि दुःखांना कवटाळून बसू नका, कारण ते सर्व काही नकारात्मक बाजूने तुमच्याकडे येत आहे. त्या नकारात्मक बाजूंना तुम्हाला जर दूर करायचे आहे तर देव तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद पाठवत आहे. त्यांना आनंदाने स्वीकार करा आणि देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याजवळ असण्याची तुला जर जाणीव होत असेल तर विश्वास ठेव की मी तुझ्या जवळपास आसपास आहे. आणि जर तुला माझे अनुभव येत आहेत तर होय स्वामी, मी तुमचे आशीर्वाद अनुभव घेत आहे असे टाईप करायला विसरू नको. तुमच्या शक्तीत खूप काही बदल होताना तुम्ही अनुभव करणार आहात. देव तुमची बाजू राखत आहे. काही गोष्टी अशा उलटसुलट होत्या, पण आता त्या सरळ दिशेने नेल्या जात आहे, कारण तुमचा देव तुमच्यावर अधिक प्रसन्न असल्याचे चिन्ह हेच आहे की तुम्ही संदेश ऐकत आहात. संदेश ऐकत असताना तुमच्या जिज्ञासा वाढवा, कारण देव तुमच्यासाठी संकेतांच्या मार्फत आशीर्वाद पाठवत आहे. कुणीही तुमचा विरोध कितीही केला तरी ते कायमस्वरूपी तुमचा विरोध करू शकत नाही. तुमच्यासाठी आशीर्वाद खुले केले जात आहे. तुमच्यासाठी मार्ग खुले केले जात आहे. विनाकारण काही घडत नाही. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जात आहेत. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल, स्वामींचे संदेश प्रत्येक दिवशी मनपूर्वक ऐकत असाल तर देव आज तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देऊ करतात. जर तुम्ही ते स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा. मला देवाचे आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा.
तुमची शक्ती वाढवल्या जाईल. स्वामींच्या शक्तीने तुम्ही दिव्य आशीर्वाद प्राप्त कराल. कुठेही उशीर झालेला नाही किंवा होणार देखील नाही. तुम्ही योग्य वेळेवर योग्य सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल. संधी चालून येतील आणि तुम्ही सुखी व्हाल. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तींवर अटूट विश्वास असेल, देवांच्या चमत्कारांवर अधिक विश्वास असेल तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये माझा देव महान, माझे स्वामी महान, माझ्या स्वामींचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जाल. तुमची प्रत्येक कार्य मार्गी लागतील. स्वामी माऊलींचा चमत्कार तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील. स्वामी माऊलींना वंदन करून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा, चांगल्या अपेक्षा आणि तुम्हाला मार्गदर्शन देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.